बघा प्रज्ञाच्या पप्पांनी किती राडा केलाय, कलर मारलाय आणि हे राडा सगळा आता मला उचलायचा एकटीलाच. तुम्हाला दाखवते किती राडा केलाय. बघा हे बघा, ही प्रज्ञा ती तर ते पसारा बघूनच ती लांब गेली एकदम, बाहेर पळायला लागली, घरात यायला लागली. हे बघा कलर मारणं चालू आहे अजून. हे बघा हे इकडे पण खूप राडा केलाय, कलरचे डब्बे बिब्बे ठेवले सगळे इकडं आहे तिकडं आतमध्ये सर्व काढलाय पसारा. आता आता पूर्ण कलर मारून झाल्यावर ही दिवाळ राहिली आहे कलर मारायची, अजून मारले नाही याला कलर. ही दिवाळ कलर मारायची राहिली आहे. मग पूर्ण झाला ना कलर मारून मग मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आमचा कलर आता मारून सगळा झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी कसा वाटतंय, मला नक्कीच सांगा तुम्ही. हे बघा मी तुम्हाला कलर दाखवते कसा मारलाय ते. हे बघा ह्या ह्या भिंतीला निळा कलर मारलाय, कारण एक साईडला म्हणतात ना एक वेगळा कलर पाहिजे, त्याच्यामुळं त्यांनी इकडं निळा कलर मारला आणि बाकी सगळीकडे पिवळा मारला. हे बघा ह्या साईडला पिवळा मारलाय. कलर मारला पण भरपूर काम पडलं मला, भांडे बिंडे मांडणी बिंडणी सगळी घासायला लागली मला. झाला पण कलर मारून आणि मस्त वाटते, एकदम छान वाटते मला, घरामध्ये पण चांगलं वाटते. तर बाय, मला नक्की सांगा कलर मारलेला कसा आहे. तर हे बघा ही नवीन लाईट आहे, एल ई डी लाईट, ही पण लावली आम्ही, कशी आहे ते नक्की सांगा मला. बंद केली ना असं दिसते आणि लाईट लावली ना, हे बघा मस्त वाटते एल ई डी लाईट, मला आवडली होती, मग प्रज्ञाच्या पप्पांनी लावली. हे बघा तर निळ्या कलरची पण ते लाईट आणलेली आहे आणि ही हिरवी आहे, मस्त एकदम असं छान वाटते ना. आणि ते प्रज्ञाला सांगितलं होतं बनवायला शाळेत, ते आहे ते. आणि आम्ही ना रील्स रील्स बनवण्यासाठी ती आणलेली लाईट आहे.